आपल्या Digital Library चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गोपाळ गोडसे यांनी लिहिलेल्या गांधी हत्या आणि मी या पुस्तकाविषयी ऐकणार आहोत. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करायला विसरू नका.
गोडसे यांनी लिहिलेले गांधी हत्या आणि मी हे पुस्तक महात्मा गांधींच्या हत्येच्या घटनेचे आणि त्यामागील कारणांचे गोपाळ गोडसे यांच्या दृष्टिकोनातून केलेले एक सखोल विश्लेषण आहे. हे पुस्तक केवळ ऐतिहासिक घटनांचा मागोवा घेत नाही, तर नथुराम गोडसे यांच्या विचारांना आणि कृतींना समर्थन देण्याचा प्रयत्न करते. लेखकाचे मनोगत. या पुस्तकात गोपाळ गोडसे यांनी गांधी हत्येबद्दलचे त्यांचे आणि त्यांचे बंधू नथुराम गोडसे यांचे विचार मांडले आहेत. त्यांची भूमिका स्पष्ट आहे की त्यांनी केलेला खून हा देशाच्या हितासाठी होता आणि गांधीजींच्या धोरणांमुळे देशाला मोठे नुकसान झाले होते. गोपाळ गोडसे यांनी नथुराम गोडसे यांना एक देशभक्त आणि तत्वनिष्ठ व्यक्ती म्हणून चित्रित केले आहे, ज्यांनी आपल्या देशासाठी सर्वोच्च त्याग केला. या पुस्तकात ते गांधीजींच्या राजकीय आणि सामाजिक धोरणांवर सडकून टीका करतात, विशेषतः फाळणीच्या संदर्भात. गोपाळ गोडसे यांच्या मते हे पुस्तक त्यांनी न्यायालयात मांडलेल्या युक्तिवादावर आधारित आहे, ज्यामुळे लोकांसमोर सत्य यावे. ते त्यांच्या कृतीबद्दल कोणताही पश्चाताप व्यक्त करत नाहीत, उलट त्यांना त्याबद्दल अभिमान आहे असे दर्शवतात. पुस्तकातील प्रमुख पात्रे. या पुस्तकात अनेक ऐतिहासिक आणि संबंधित पात्रे आहेत. त्यापैकी काही प्रमुख पात्रे खालीलप्रमाणे. गोपाळ गोडसे, लेखक नथुराम गोडसे यांचे धाकटे बंधू आणि गांधी हत्येच्या कटातील एक आरोपी. त्यांनी या पुस्तकातून आपली बाजू मांडली आहे. नथुराम गोडसे महात्मा गांधींचे मारेकरी. पुस्तकात त्यांना एक तत्वनिष्ठ आणि देशभक्त व्यक्ती म्हणून चित्रित केले आहे, ज्यांनी आपल्या देशाच्या हितासाठी हे कृत्य केले. महात्मा गांधी, भारताच्या स्वातंत्र्याचे शिल्पकार. पुस्तकात त्यांच्या धोरणांवर आणि विचारांवर टीका करण्यात आली आहे, ज्यामुळे हत्येचे समर्थन करण्याचा प्रयत्न केला आहे. विनायक दामोदर सावरकर, हिंदुत्ववादी नेते. गांधी हत्येच्या प्रकरणात त्यांचे नाव आले होते, परंतु त्यांना निर्दोष ठरवण्यात आले. पुस्तकात त्यांच्या प्रभावाचा अप्रत्यक्ष उल्लेख आहे. न्याय हत्येच्या खटल्यातील न्यायाधीश, सरकारी वकील. हत्येच्या खटल्यातील सरकारी वकील. इतर सह आरोपी नारायण आपटे, विष्णू करकरे, मदनलाल पाहवा, शंकर किष्टय्या, दिगंबर बडगे इत्यादी. पुस्तकाचे विस्तृत विश्लेषण. गांधी हत्या आणि मी हे पुस्तक म्हणजे गोपाळ गोडसे यांच्या आत्मचरित्रात्मक लेखनासोबतच गांधी हत्येचा एक विशिष्ट दृष्टिकोन मांडण्याचा प्रयत्न आहे. हे पुस्तक खालील प्रमुख मुद्द्यांवर भर देते. एक. गांधीजींच्या धोरणांवर टीका. पुस्तकात गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वावर, मुस्लिम तुष्टीकरणाच्या धोरणावर आणि फाळणीतील त्यांच्या भूमिकेवर तीव्र टीका केली आहे. लेखकाच्या मते गांधीजींच्या या धोरणांमुळे देशाचे मोठे नुकसान झाले. दोन. नथुराम गोडसे यांचे समर्थन.
नथुराम गोडसे यांनी का आणि कोणत्या परिस्थितीत गांधीजींची हत्या केली याचे सविस्तर वर्णन आणि समर्थन केले आहे. नथुराम यांना एक दूरदृष्टी असलेला आणि देशासाठी काहीही करू शकणारा देशभक्त म्हणून सादर केले आहे. तीन. खटल्याचे तपशील. गांधी हत्येच्या खटल्याचे तपशील, न्यायालयात झालेले युक्तिवाद आणि साक्षी पुराव्यांचे वर्णन पुस्तकात आढळते. यातून तत्कालीन कायदेशीर प्रक्रियेवरही प्रकाश टाकला आहे. चार. वैचारिक संघर्ष. हे पुस्तक एका मोठ्या वैचारिक संघर्षाचे प्रतीक आहे, जा गांधीवादी विचारधारा आणि हिंदुत्ववादी विचारधारा यांच्यातील संघर्ष. लेखक या संघर्षात हिंदुत्ववादी विचारांचे समर्थन करतात. पाच. आत्मचरित्रात्मक पैलू. गोपाळ गोडसे यांनी स्वतःच्या जीवनातील काही अनुभव आणि या घटनेशी त्यांचा कसा संबंध आला याचेही वर्णन केले आहे. हे पुस्तक अनेक वादांना निमंत्रण देते. हे एका बाजूने गांधीजींच्या मारेकऱ्यांच्या दृष्टिकोनातून घटनेचे वर्णन करते, त्यामुळे याची सत्यता आणि उद्देश यावर नेहमीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. दहा महत्त्वाचे मुद्दे. एक. गांधी हत्येचे समर्थन. पुस्तकाचा मुख्य उद्देश नथुराम गोडसे यांनी केलेल्या गांधी हत्येचे समर्थन करणे आहे, ज्याला देशाच्या हितासाठी केलेले कृत्य म्हटले आहे. दोन. गांधीजींच्या धोरणांवर सडकून टीका. फाळणी, मुस्लिम तुष्टीकरण आणि अहिंसेच्या तत्वावर कठोर शब्दांत टीका केली आहे, ज्यामुळे देशाला धोका निर्माण झाला असे म्हटले आहे. तीन. नथुराम गोडसे यांचे देशभक्त म्हणून चित्रण. नथुराम गोडसे यांना केवळ मारेकरी म्हणून नव्हे, तर देशासाठी त्याग करणारा एक तत्वनिष्ठ आणि दूरदृष्टी असलेला देशभक्त म्हणून सादर केले आहे. चार. खटल्यातील युक्तिवाद आणि कायदेशीर प्रक्रिया. गांधी हत्येच्या खटल्यातील महत्त्वाचे कायदेशीर पैलू, युक्तिवाद आणि आरोपींनी मांडलेली बाजू यांचे तपशीलवार वर्णन आहे. पाच. हिंदुत्ववादी विचारधारेचा प्रभाव. पुस्तकात हिंदुत्ववादी विचारांचा प्रभाव स्पष्टपणे दिसतो, जे या हत्येमागील वैचारिक पार्श्वभूमी दर्शवतात. सहा. व्यक्तिगत अनुभवांचे मिश्रण. गोपाळ गोडसे यांनी त्यांच्या स्वतःच्या अनुभवांचे आणि हत्येच्या कटातील त्यांच्या भूमिकेचे वर्णन केले आहे. सात. इतिहासकारांमध्ये वादग्रस्त. हे पुस्तक गांधी हत्येच्या इतिहासाचे एक बाजूने केलेले वर्णन असल्यामुळे अनेक इतिहासकार आणि अभ्यासक यावर टीका करतात. आठ. तत्कालीन राजकीय परिस्थितीवर प्रकाश. पुस्तकात तत्कालीन भारताची राजकीय परिस्थिती, फाळणीचा परिणाम आणि सामाजिक तणावाचे वर्णन आहे. नऊ. मी या शब्दातून आत्मसमर्थन. शीर्षकातील मी या शब्दातून लेखकाने स्वतःच्या भूमिकेला आणि कृतींना समर्थन देण्याचा प्रयत्न केला आहे. दहा. गांधीजींवरील द्वेषभाव. पुस्तकात गांधीजींबद्दलचा तीव्र द्वेषभाव स्पष्टपणे दिसून येतो, जो त्यांच्या मृत्यूनंतरही कायम असल्याचे दर्शवतो. हे पुस्तक वाचकांना गांधी हत्येच्या घटनेचा एक वेगळा, वादग्रस्त परंतु महत्त्वपूर्ण दृष्टिकोन प्रदान करते, ज्यामुळे त्या काळातील राजकीय आणि वैचारिक परिस्थिती समजून घेण्यास मदत होते.
आमच्या Digital Library चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.